रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. चोवीस मार्च दोन हजार चोवीस या दिवशी होळी साजरी केली जाणार आहे. या दिवशी तुमच्या सर्व समस्या दूर होतील, आर्थिक समस्येतून सुटका मिळेल. हा सण असा आहे की ज्यामध्ये तुम्ही तुमच्या सर्व अडचणी होलिकेच्या अग्नीत जाळून टाकू शकता. तुम्ही तुमच्या सर्व नकारात्मक गोष्टी दूर करू शकता. असे केल्याने तुमच्या जीवनात आनंद येऊ शकतो. होलिका दहन करताना अग्नीला नमस्कार करा. जमिनीवर पाणी घाला. किमान तीन वेळा होळीला प्रदक्षिणा घाला आणि अग्नीला नमस्कार करा. तुमच्या इच्छा सांगा. यानंतर होलिकेच्या अग्नीच्या अंगाऱ्याने स्वतः आणि कुटुंबातील सदस्यांना टिळा लावा. जर तुम्हाला देवाचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर या दिवशी तुम्हाला ते सहज मिळू शकते. होळीच्या अग्नीत वेगवेगळ्या गोष्टी टाकून तुम्ही तुमचे अडथळे दूर करू शकता. चला तर मग जाणून घेऊ आपल्या जीवनातील अडीअडचणी दूर करण्यासाठी होलिकेत कोणत्या गोष्टी अर्पण कराव्यात. उत्तम आरोग्यासाठी होलिकेच्या अग्नीत काळे तीळ टाकावे. तसेच हिरवी वेलची आणि कापूर टाकून रोगाच्या समस्या देखील दूर होतात. धनप्राप्तीसाठी अग्नीत चंदन टाकावे. रोजगारासंबंधी काही समस्या असल्यास अग्नीत मोहरी टाकावी. तसेच आपल्यातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी व्हावी यासाठी देखील अग्नीत मोहरी टाकावी. होळीच्या अग्नीत नारळ अर्पण केल्याने दुःख दैन्य नष्ट होईल आणि जीवनात आनंद येईल. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.